नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री उद्धव आणि राज ठाकरे यांच्याबद्दलच्या युतीच्या संदर्भामध्ये दोन्ही ठाकरे बंधू उघडपणे काहीही बोलत नाहीये आणि त्यामुळं त्या युतींच्या संदर्भात ती होणार, जागा वाटपाचं काय, ह्याबद्दल एकच व्यक्ती अधिकृतपणे ते दोघांशिवाय सांगू शकत होता आणि ते म्हणजे श्री संजय राऊत. संजय राऊतांची प्रेस कॉन्फरन्स झाली आणि त्यांनी सांगितलं की पुढील आठवड्यामध्ये मुंबईमधल्या दोन्ही ठाकरे बंधूंच्या जागा वाटपासंदर्भातली युती अधिकृतपणे घोषित होईल. आता ही औपचारिकताच बाकी आहे, काही उपप्रश्न आहेत, पण त्या उपप्रश्नाच्या आधी फक्त मुंबईच नाही तर कल्याण, डोंबिवली, नाशिक आणि एम एम आर रिजनमधल्या इतर महानगरपालिका या ठिकाणी ठाकरे बंधू एकत्रित लढतील. पण स्वतःच संजय राऊत म्हणाले त्याप्रमाणे ही निवडणूक ही मुंबईसाठी निर्णायकी असेल, कारण एकोणतीस महानगरपालिकेच्या नसून मुंबईसाठीच ठाकरे बंधूंनी आपली सगळी एनर्जी, आर्थिक, शारीरिक, मानसिक सगळी राखून ठेवल्याचं दिसत होतं. आणि म्हणून काल जेव्हा पण मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस पुण्यामध्ये होते तेव्हा त्यांनी खोचकपणे असं म्हटलं की ठाकरे बंधूंच्या बरोबर काँग्रेस जरी एकत्रित आली तरी महायुतीला फारसा फरक पडणार नाही. माझ्या मताप्रमाणे हे अर्धसत्य आहे. अर्धसत्य हे जरूर आहे की चौऱ्याऐंशी ब्याऐंशी जेव्हा झाले होते तेव्हा ब्याऐंशी क्रमांकावरती म्हणजे ब्याऐंशी दोनशे सत्तावीस पैकी ब्याऐंशी नगरसेवक भाजपचे निवडून आले होते आणि चौऱ्याऐंशी नगरसेवक हे शिवसेनेचे निवडून आले होते तेव्हा जेव्हा एकत्रित शिवसेना होती. त्यामुळे हे अर्धसत्य असं मी मानतो की भाजपनं शिवसेनेला प्रबळ असा मुंबईमध्ये एक पर्याय उभा केलेला आहे. पण तो गृहीत धरून सुद्धा मुंबईमध्ये ठाकरे बंधूंची ताकद कमी आहे असं मानण्याचं काही कारण नाही. पण ती युती लवकर होणं गरजेचं होतं, कारण असं दिसतं आहे की दादर, पळम, परळ, पश्चिम उपनगरातले काही भाग, माटुंगा या सगळ्या भागामध्ये की जिथे मराठी माणसाचा टक्का अजूनही शाबूत आहे त्या ठिकाणी मनसेला आपल्या नगरसेवकांचा वाटा हवा आहे. आता संदीप देशपांडेशी तुम्ही खाजगीत बोला, ते तुम्हाला बरेच तपशील देतील, अर्थात तुम्ही पत्रकार असाल तर. तर मला असं दिसतं आहे की मनसेला जर या भागामध्ये जिथे मराठी बहुल टक्का आहे त्या भागामध्ये सन्मानजनक अशा जागेवरती निवडणूक लढायची संधी मिळाली तर ठाकरे बंधूमधल्या कोणत्याही वादाविना ती युती झालेली आपल्याला दिसेल आणि त्याचा परिणाम हा निश्चितपणे एक मजबूत असा पर्याय भारतीय जनता पार्टी, महायुती, शिवसेना यांना ठाकरे बंधूच्या निमित्तानं उभा राहिलाय, उभा ठाकलाय असं दिसेल. काय आहे बघा, गेल्या पंधरा दिवसापूर्वी मी कोकणामध्ये होतो आणि कोकणामध्ये असं दिसतं आहे की बाळासाहेबांच्या शिवसेनेचा कोकणातनं उदय झालेला नाहीये, तोही एक गैरसमज असतो. मुंबईतनं कोकणात येऊन आपल्या अस्तित्वाची जाणीव शिवसेनेच्या नेत्यांनी करून दिली आणि म्हणून आजही बाळासाहेबांना, मराठी माणसाला मतं मिळावी अशा पद्धतीचा विचार करणारा मराठी मतदार मुंबईत असावा. मी जेव्हा प्रत्यक्षात मुंबईमध्ये जाईन आणि तिथल्या लोकांचा कानोसा घेऊन तुमच्यासमोर मांडेन तेव्हा कदाचित अधिक व्यापक पद्धतीनं मी हे तुम्हाला सांगू शकेन.
पण याचा विचार करूनच मुख्यमंत्र्यांनी बहुधा एक खोचकपणे म्हटलं की ठाकरे बंधू एकत्रित आले काय किंवा काँग्रेस त्यांच्याबरोबर आली काय, फारसा फरक पडणार नाही. माझ्या मते तीच रणनीती आहे की काँग्रेसनी त्यांच्यापासून वेगळं लढावं. मग भाई जगताप आणि आठवा, मला लगेच काही कुणावरती पक्षनिष्ठेवरती कुणाच्या प्रश्नचिन्ह उभा करायचं नाही किंवा कुणाच्या आर्थिक ताकदीवरती पण प्रश्नचिन्ह उभा करायचं नाही, पण भाई जगतापांचा जो विजय झाला आणि हांडोरेंचा जो पराभव झाला त्याच्या मागची गणिती लक्षात आली तर पुढच्या कारणासाठी केलेली ती पेरणी होती का असं वाटायला लागतं. कारण सगळ्यात आधी मनसेच्या विरोधातला जो सूर आळवला तो भाई जगतापांनी आळवला आणि आता वर्षा गायकवाड पण तेच म्हणताय. आणि ठीक आहे, म्हणजे राष्ट्रीय राजकारणाच्या कॉन्टेक्स्टमध्ये बघितलं तर काँग्रेसचं म्हणणं बरोबर आहे की राष्ट्रीय पातळीवरती काहीतरी मराठी माणसाची भूमिका घेऊन हिंदी भाषिकांच्या विरोधात उभा टाकलेला राज ठाकरे यांचा पक्ष आता स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे मुंबई महानगरपालिकेसाठी काँग्रेस बरोबर येतोय आणि काँग्रेसने त्यांना बरोबर घेतलं, ही काही पुढच्या वाटचालीच्या दृष्टीनं काँग्रेसला अडचणीची बाब ठरू शकते. जसं आजच इम्तियाज जलीलनी सांगितलं की छत्रपती संभाजीनगरमध्ये युतीसाठी त्यांच्याबरोबर महाविकास आघाडीतल्या एका घटक पक्षाने संपर्क साधला, तर मी तुम्हाला खात्रीने सांगतो तो पक्ष काँग्रेस असावा. पण काँग्रेसची अडचण अशी आहे की जर एम I am Congress बरोबर घेतली तर काँग्रेस हा कसा मुसलमानांचा लांगुल चांगुल करणारा पक्ष आहे आणि तो कसा हिंदूंच्या विरोधात आहे हे राष्ट्रीय पातळीवरती नॅरेटिव्ह सेट करायला भाजप सुरुवात करेल. ते त्यांना नको आहे. जसं मनसे नको आहे तसंच मनसे बरोबरच एम I am पण नको आहे. हे असं त्रांगडं आहे आणि म्हणून तो त्रांगड्याचा भाग लक्षात घेऊनच फडणवीसांनी जाणीवपूर्वक म्हटलं की काँग्रेस यांच्याबरोबर आली तरी फारसा आम्हाला फरक पडणार नाही. पण फरक कुणाला पडू शकतो आणि तीच रणनीती असेल की ठाकरे बंधूंना रोखायचं असेल तर मला वाटत नाही की भारतीय जनता पार्टीचे फारसे उमेदवार, अर्थात मुरजी पटेलचा वगैरे मतदारसंघ जो आहे अंधेरीचा, तिथं थोडंसं चेंज होऊ शकतं. कारण मुरजी पटेल जरी आज शिवसेनेच्या तिकिटावर आमदार झाले असले तरी ते मूळचे भाजपवासी आहेत. त्या ठिकाणी काही प्रमाणात तुम्हाला भाजपचे उमेदवार दिसतील. अन्यथा असं चित्र तुम्हाला पाहायला मिळेल की ज्या ठिकाणी मनसे आणि शिवसेनेचे उमेदवार आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे, तिथे मेजॉरिटीनं मराठी बहुल भागामध्ये शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार उभे आहेत. आणि बघा, शिंदेना हलक्यात घेऊ नका, मी आधीही म्हटलं होतं. आत्ताच शिंदेची मी प्रदीर्घ अशी मुलाखत केली आणि आज ज्याच्या राष्ट्रीय बातम्या झाल्यात त्या बॉम्बे रेसकोर्सवरती, म्हणजे मुंबईतल्या रेसकोर्स मैदानावरती जे मोठं सेंटर, मुंबईतल्या विकासाच्या वेगवेगळ्या परिमाणांच्या गोष्टी, मुंबईतले सिमेंट रोड, ह्या सगळ्या संदर्भात फार तपशिलानी त्या मुलाखतीमध्ये एकनाथ शिंदेनी सांगितलं. आणि एकनाथ शिंदे हे बाकी काही असू देत पण निवडणुकीचं सूक्ष्म नियोजन करण्यामध्ये माहीर आहेत हे आता स्पष्ट होत चाललंय. कारण हे बघा, त्यांनी शिवसेनेतले अनेक फुटून आलेले लोक आपल्याकडे घेतले. शिवसेनेतल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे नसेल तर हिंदुत्व, बाळासाहेबांचं हिंदुत्व, मराठी माणसाचं हित वगैरे अशा सगळ्या मुद्द्यावरती असं दिसतं आहे की त्यांना शिवसेना हा पर्याय दिसतोय, जी फुटून फुटून आलेली लोक आहेत. आणि मग अशा लोकांच्या मदतीवरतीच अशी एक मोठी रणनीती असू शकते की मनसे आणि शिवसेना यांच्या विरोधामध्ये एकनाथ शिंदे यांचा गट, म्हणजे त्यांची शिवसेना, त्यांचे उमेदवार लढतील, तिथे कमीत कमी संघर्ष होईल भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि मनसेच्या उमेदवारामध्ये. त्याचं रिफ्लेक्शन उर्वरित भागामध्ये येईल, कारण उर्वरित भागामध्ये जिथे गुजराती टक्का आहे, जिथे उत्तर भारतीय बिहारींची मतं आहेत, जिथे दाक्षिणात्य मंडळींची मतं आहेत, त्यांच्यासाठी first preference would be B J P. कारण उत्तर भारतातला सोडा, पण दक्षिण भारतातला पण एक आमदार भाजपच्या तिकिटावरती तिथे विजयी झालेला आहे. त्याचं नाव सुद्धा असं असं दिसतं आहे की ते धार्मिक अल्पसंख्याकाचं आहे. इतका चाणाक्षपणे भारतीय जनता पार्टी तिथे राजकारण खेळतीये. पण हा विजय भारतीय जनता पार्टीसाठी सोपा नसेल, कारण ठाकरे बंधूंपैकी एकाकडं उत्तम असं वक्तृत्व आहे, दुसऱ्याकडं असेल जे मला माहिती नाहीये. जर तुम्हाला कळलं असेल, कारण शेवटी असं आहे की उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांच्या नंतर दोन निवडणुकीमध्ये शिवसेनेला चांगल्या जागा निवडून आणून दिल्या होत्या. माझ्या मते महाविकास आघाडीचा त्यांचा प्रयोग सपशेल फसलाय. भारतीय जनता पार्टीला ओळखण्यात ते कमी पडले. इनफॅक्ट ते जर भाजपाबरोबर राहिले असते तर आज त्यांची नितीश कुमार यांच्या इतकी नसली तरी एक महत्वाची अशी व्हॅल्यू राहिली असती, फ्रॅक्शन टळलं नसतं, शिवसेना संपवण्याचा भाजपाचा जो छुपा प्रयत्न होता तो कायमच राहिला असता. पण राष्ट्रीय राजकारणात ते जे उलटफेर झालेत नंतर, ते पाहता उद्धव ठाकरे यांचं महत्व, एक राष्ट्रीय पातळीवरचा नेता वगैरे की जो रोज उठून मोदींना सुद्धा त्यांच्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून सल्ला देत होता, ते कायम राहिलं असतं. सो मुंबई महानगरपालिकेमध्ये सध्या अशी रणनीती आहे. आणि माझी माहिती ही पण आहे की भाजप किमान दीडशे जागा लढण्यावरती सध्या तयारी करते आहे. म्हणजे विचार करा, दोनशे सत्तावीस पैकी वजा दीडशे राहिले एकनाथ शिंदेना किती? त्यात पुन्हा आज आरपीआयच्या गटाबरोबर भाजपची बोलणी सुरू आहे. म्हणूनच या सगळ्या घडामोडीकडे आपलं बारकाईने लक्ष असणार आहे आणि माझा या महानगरपालिका निवडणुकीच्या संदर्भामध्ये सर्वाधिक फोकस हा मुंबई महानगरपालिकेवरती असणार आहे. आणि म्हणून विनंती आहे तुम्हाला की अधिकाधिक व्हिडिओ हे तुम्ही लोकांपर्यंत जाऊ द्या. थांबूया.